मंडळी नमस्कार. गुलाब हे सर्वांचंच आवडतं फूल असतं आणि त्यातल्या त्यात देशी गुलाब हे तर अगदी जवळचं असतं, अतिशय गुणकारीसुद्धा असतं. तर माझ्याकडे तीन फुलं आज ही उमललेली आहेत, ही मी काढून घेतली आणि ह्यापासून मी आता गुलकंद तयार करणार आहे. त्यासाठी ह्या गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या आहेत त्या स्वच्छ मी धुवून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या पाकळ्या किचन टॉवेल आपल्याकडे असतो किंवा किचन नॅपकिन असतो त्याच्यावरती पाणी झटकून आणि व्यवस्थित पसरवून घ्यायच्या. तर ह्या किचन टॉवेलवरती काय करायचं, ह्या पाकळ्या अशा पसरवून सुकवून घ्यायच्या आणि सुकवताना सावलीमध्येच सुकवायच्या, उन्हामध्ये हे ठेवायचं नाही. त्यामुळे सावलीत अशा सुकवल्या की छान त्या कोरड्या होतात आणि त्यानंतर मग आपल्याला खडीसाखर घ्यायची. खडीसाखर घेताना एक धागे असणारी खडीसाखर असते, तर याला हिंदीमध्ये dhagewalimishri असं म्हणतात, तर त्याचा उपयोग करायचा आणि खलबत्त्यामध्ये ही खडीसाखर जी आहे ना ती कुटून घ्यायची, बारीक कुटायची, व्यवस्थित पूड करून घ्यायची त्याची. तर अशा पद्धतीने कुटलेली ही जी खडीसाखर आहे आणि ह्या पाकळ्या अशा एकत्र करायच्या, हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचं म्हणजे ते असं एकजीव होतं. आणि मग आपण काय करायचं की काचेची जी बाटली असते ती निर्जंतुक करून घ्यायची किंवा खूप अशी अगदी कोरडी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण भरायचं. तर अशा पद्धतीने आपण बाटलीमध्ये भरून झालं की बाटलीचं झाकण नाही लावायचं, तर बाटलीच्या जे तोंड आहे बाटलीचं त्यावरती एक मलमलचा कपडा जो आहे तो बांधायचा, रबर बँडने असा बांधून घ्यायचा. आणि मग ही जी बाटली आहे ना ती उन्हामध्ये एक सात दिवस किंवा थोडे आठ दहा दिवस अशी उन्हामध्ये ठेवायची. मला माहिती आहे आता भरपूर पाऊस आहे, अगदी इथं थायलंडमध्ये पण खूप पाऊस पडतोय, पण एक दीड तासाचं जेवढं काही ऊन आपल्याला देणं शक्य आहे ना तेवढ्या उन्हामध्ये ही बाटली अशी ठेवायची. तर अशा पद्धतीने अगदी नैसर्गिक पद्धतीने आपण हा गुलकंद घरच्या घरी तयार करू शकतो आणि देशी गुलाबाच्या पाकळ्यांपासून केलेला आहे, त्यामुळे अत्यंत गुणकारी आहे. तर नक्की करून बघा आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.